यासोबत शेती क्षेत्रामध्ये विविध योजनांचा त्या ठिकाणी अवलंब करताना सगळ्यात महत्वाचं काही असेल तर आधुनिक तंत्रज्ञान आणि त्यातही एआय. एआयचा वापर आज आपण पाहू शकतो. एआय, बायोटेक, ड्रोन या सगळ्या गोष्टीमुळे शेतीचा उत्पादन खर्च कमी करून शेतीमध्ये नफा आणता येईल अशा प्रकारची संधी उपलब्ध झाली आहे. आणि एआयच्या माध्यमातून तर माती परीक्षणापासनं तर फ्लॉवरिंग स्टेज पर्यंत सगळं जे काही लाईफ सायकल आहे याचं मॉनिटरिंग करता येतं. आणि म्हणून त्याचा वापर करण्याकरता पहिल्यांदा योजना ही या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी सादर झाली आहे. आणि त्यासोबत आमच्या सरकारचे महत्वाचे प्रकल्प म्हणजे जलयुक्त शिवार टप्पा दोन आणि नदीजोड प्रकल्प, या दोन्ही प्रकल्पांकरता भरीव अशा प्रकारची तरतूद या अर्थसंकल्पाने या ठिकाणी केलेली आहे.